समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या swami seva marg या चॅनलवर. 8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष हा जो कालावधी आहे पित्रांना समर्पित असतो आणि 15 दिवस ते पितृपक्ष म्हणून ओळखले जातात. पितृपक्षामध्ये पित्रांना संतुष्टीसाठी अनेक सेवा, पूजा, आराधना पितृसंतुष्टीसाठी केल्या जातात. कारण या 15 दिवसामध्ये पित्रांना जेवढं आपण संतुष्ट कराल तेवढं पित्रे आपल्या मुलाबाळांना घरावर आशीर्वाद देत असतात. कारण हे पित्र 15 दिवसासाठी पृथ्वी तलावर येतात आणि 15 दिवसामध्ये आपले पूर्वज ज्या वेळेला पृथ्वी तलावर येतात तेव्हा त्यांच्या सेवा, पूजा आणि त्यांना संतुष्ट केलं तर ते आपल्याला आशीर्वाद देतात आणि स्वर्गात निघून जातात. आणि त्यांचा आशीर्वाद म्हणजे आपल्या जीवनातील सर्वोत्तम आशीर्वाद मानला जातो. जिथे जर आपल्याला पितृदोष असेल किंवा काही पितृदोषाचे कारणे असतील हे आपल्याला माहीत पण नसतात, पण या पितृपक्षामध्ये जर ही सेवा आपण केली, ही वस्तू एक घरामध्ये जाळली तर सर्व प्रकारचे पितृदोष हे नष्ट होतील आणि मुलांची, पतीची, घराची भरभरून प्रगती होईल. आता हे जे पितृपक्ष आहे तर या पितृपक्षामध्ये पितरांची सेवा करण्यासाठीची ही एक सेवा आपल्या घरामध्ये करायची आहे. हा एक उपाय करायचा आहे. घरामध्ये ही एक वस्तू दररोज जाळायची आहे. तर पितरांचे कृपा आशीर्वाद लाभून मनस्वास्थ्य, ग्रहशांती, कुटुंबास पित्राचे अखंड संरक्षण लाभते. त्यामुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश लाभून आध्यात्मिक प्रगतीतील अडचणीचे यथाकाल निवारण होत राहते. म्हणून ही जी सेवा आहे पितृपक्षात ही जी एक वस्तू जाळायची आहे ती वस्तू जाळल्याच्या नंतर पितृ संतुष्ट होतात आणि ज्या वेळेला पितृ संतुष्ट होतात त्यावेळेला ते भरपूर आपल्याला आशीर्वाद देतात आणि तो आशीर्वाद आपल्या घरासाठी, मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना शिक्षणात अडचणी येणे, मुलांचे विवाह लवकर न जुळणे किंवा घरामध्ये हाती घेतलेल्या कामामध्ये यश न मिळणे हे सर्व कारणे म्हणजे पितृदोषाचे आहेत. आणि घरात अशांतता, नेहमीच किटकिट, भांडणे ह्या ज्या गोष्टी होतात त्या पितृदोषामुळे होतात. आणि ह्या सर्व पितृदोष जर आपल्या घरातून काढायचा असेल तर 8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर हा जो पितृपक्ष आहे या पितृपक्षामध्ये दररोज जर ही एक वस्तू आपण आपल्या घरात जाळली तर आपल्या घरातील जे काही आपल्या घराला लागलेले पितृदोष आहे ते संपूर्ण नष्ट होत असते आणि यामुळे आपल्या घरातील भरभरून प्रगती होते आणि मुलांची, पतीची हाती घेतलेल्या कामामध्ये यशप्राप्तीसुद्धा यामुळे होते. तर ही सेवा कशी करावी याबद्दलचीच माहिती पुढीलप्रमाणे आहे. आता बघा, स्नानानंतर देवघरात देवपूजा नित्यसेवा करण्याच्या अगोदर आसनावर बसावे. आता आपण जे देवपूजेला आसन घेतो ते आसनावर बसलं तरीही चालेल, पण दररोजची जी आपण सकाळी देवपूजा करतो, जे आपण नित्यसेवा करतो त्याच्या अगोदरच ही पितरांची सेवा केली जाते. कारण देवपूजेच्या अगोदर पितरांना मान दिला जातो, त्यांचा सन्मान केला जातो, म्हणून तर ही सेवा अगोदर करायची आहे. बघा, ही सेवा पुरुष मंडळी, स्त्रिया दोन्हीही करू शकतात. घरातील म्हणजे कुलस्त्री किंवा घरातील पुरुष मंडळीसुद्धा ही सेवा करू शकतात. जर पुरुष मंडळांनी ही सेवा केली तर त्यांनी जर जानवे घातलेले असेल तर ते जाणे अपसव्य करून घ्यावे. म्हणजे अगोदर जे डाव्या खांद्याहून असते ते उजव्या खांद्याहून करून घ्यायचं असतं, कारण पित्राच्या सेवेसाठी तसं करावं लागतं. नंतर आता ही सेवा करताना कुठली सेवा करायची आहे आणि काय करायचं आहे बघा, या सेवेसाठी तुम्हाला एक हवनकुंड लागणार आहे. जर तुमच्याकडे हवनकुंड नसेल तर कुठलंही प्लेट, आपल्या घरातला कुठलीही एक वस्तू घ्या आणि ती वस्तू फक्त याच सेवेला आपल्याला वापरायची आहे. तर ती कटोरा किंवा एखादं प्लेट असं काहीतरी आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या वस्तूमध्ये तुम्ही गाईच्या गौऱ्या आपल्याला यासाठी लागणार आहेत. तर गाईच्या गौऱ्या पेटून घ्यायच्या आणि नंतर आसनावर बसायचं आणि त्यानंतर त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ आणि शुद्ध गाईचे तूप, दोन्हींना मिक्स करून घ्यायचं आणि तुपात घालून हवन करायचे आहे. पण हवन कशाचं करायचं, काय म्हणत करायचं आहे, तर ते हवन पितृसूक्त पाठ, हा जो एक पितृसूक्त आहे ते म्हणत करायचं आहे. आणि हे पितृसूक्त तुम्हाला जर तुमच्याकडे श्री स्वामी सेवा मार्गातील नित्यसेवा हे पुस्तक असेल तर त्या नित्यसेवेमध्ये पितरांची सेवामध्ये पितृसूक्त पाठ आहे. नसेल तर तुम्ही मोबाईलद्वारे सुद्धा काढून वाचन करू शकता, काही हरकत नाही. तर पहिल्या वेळेस जे पितृसूक्त पाठ आहे ना, त्यामध्ये पहिल्या वेळेस नमन असतं आणि ते नमन रुचू 1 म्हणून असतो. तर तो रुचा क्रमांक 1 हा हात जोडून म्हणायचा आहे. पण त्यानंतर जो विनियोग दिलेला आहे तो विनियोग आपल्याला करायचाच नाही, त्या दोन ओळी वाचनच करायचे नाही, तशाच सोडायच्या. नंतर रुचा क्रमांक 2, आता रुचा क्रमांक 2 ते रुचा क्रमांक 15पर्यंत याचं हवन करायचं वाचत. म्हणजे एक वेळा हवन, दोन ओवी वाचली की हवन, परत प्रत्येक ओवीपर्यंत हवन, असं 15 ओव्यांचं हवन झालं. 15 ओव्यांचं हवन करायचं आणि त्यानंतर आपल्याला त्या याच्यामध्ये स्वाहा म्हणायचं नसतं, तर स्वधा म्हणायचं असतं. म्हणजे स्वाहाऐवजी स्वधा म्हणावी. आता ज्या वेळेला आपण देवांसाठी हवन करतो त्यावेळेला स्वाहा म्हणलं जातं, पण ज्या वेळेला पित्रांसाठी हवन केलं जातं त्यावेळेला स्वधाच म्हणावे लागतं. ते काळे तीळ आणि तूप हातात घ्यावं आणि रुचा क्रमांक 2 ते 15पर्यंत, रुचा क्रमांक 2 वाचलं की स्वधा म्हणायचं, हवन करायचं, त्यामध्ये टाकायचे तीळ. परत पुन्हा वाचायला सुरू त्या 2 वळी, मग रुचा क्रमांक तिथं जिथं वळ संपत्ती 3 तिथे परत स्वधा असं म्हणून हवन करायचं. आणि हे हवन पित्रांच्या संतुष्टीसाठी असतं. आपण जो काही भाग पित्रांसाठी काढलेला आहे तो म्हणजे काळे तीळ हे पित्रांना समर्पित असतात आणि तूप, त्या हवनाद्वारे पित्र हे संतुष्ट होत असतात. आणि घरातील जी अशांतता आहे, जी पितृदोषामुळे निगेटिव्हता निर्माण झालेली आहे, ती संपूर्णरित्या घराच्या बाहेर निघून जात असते. पण ही क्रिया आंघोळ झाल्याबरोबर देवपूजेच्या अगोदरच करायची आहे. आता 2 ते 15पर्यंत तुम्ही स्वधा म्हणत आपल्या घरात ती वस्तू जाळली. काय? तूप आणि काळे तीळ, गाईचे तूप आणि काळे तीळ. त्यानंतर आपल्याला हात जोडून तिथे नमन नाव येतं, म्हणजे 16, 17, 18 ह्या ज्या ओव्या आहेत, हे जे श्लोक आहेत म्हणजे ओव्या, त्या ओव्या हात जोडून म्हणायच्या आहेत. हवन फक्त 2 ते 15पर्यंत करायचं आणि नंतर 16, 17, 18 हे हात जोडून म्हणायचे. तिथून उठायचं. उठल्याच्या नंतर तुम्ही हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील दिवा अगरबत्ती लावून पूजा करायची. असं नाही की तुम्ही हे हवन केल्याच्या नंतर तुम्हाला आंघोळ करायची काहीही गरज नाही. ही वस्तू जाळल्याच्या नंतर, पित्रासाठी हवन झाल्याच्या नंतर तुम्ही हातपाय तोंड धुवून फ्रेश झाल्या, गुळणा करून आणि नंतर देवपूजेला बसल्या तरीही चालतं. एवढी सोपी आणि साधी आणि पित्रांच्या पितृदोष पूर्णपणे नष्ट होण्याचा हा जो उपाय आहे ना, ही जी सेवा आहे पित्रांची, तर खरंच आपल्या घरातील जो खूप दिवसापासूनचा पितृदोष असेल किंवा यामुळे आता पितृदोष कसा ओळखायचा, आपल्या घरामध्ये मुलांचे लग्न लवकर जुळत नसतील, मुलांची शैक्षणिक प्रगती होत नसेल, मुलांना खूप शिक्षण आहे पण जॉब मिळत नसतील किंवा घरात सतत किटकिटी, भांडणे, आजारपण असतील, घरात अशांतता असेल, पैसा टिकत नसेल, तर हे जे काही सर्व कारणे आहेत ते पितृदोषाचे लक्षणे आहेत. आणि त्यामुळे ही जी सेवा केली जाते ती पितृ दोष संपूर्ण नष्ट होण्यासाठी. तर या सेवेद्वारे आपल्या घरातील संपूर्ण पितृदोष हा नष्ट होतो आणि मुलांची, पतीची, घराची भरभरून ही प्रगती होते आणि पितरांचा भरपूर आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबाला, आपल्या घराला मिळत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ ज्यावेळेला मी माझ्या चॅनलवर टाकेल त्यावेळेला पहिल्या प्रथम तुम्हाला त्यांची लिंक मिळेल आणि त्याबद्दलची माहिती मिळेल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मित्र परिवारापर्यंत, त्यांनासुद्धा या गोष्टीची माहिती मिळेल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.